संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटलजवळ, कन्याशाळा रोड, पलूस. पलूस तलावातील पाणी दूषित, माशांचा मृत्यू, तातडीने उपाययोजना करा, अन्यथा तीव्र आंदोलन, शिवसेनेचा तहसीलदारांना इशारा. पलूस शहरातील पवार पाझर तलावामध्ये मोठ्या प्रमाणात माशांचा मृत्यू झाल्यामुळे शिवसेना पलूस तालुक्याच्या वतीनं तहसीलदार दीप्ती रिठे यांना निवेदन देण्यात आलं. या गंभीर प्रश्नावर तातडीने उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. गेल्या काही दिवसापासून पलूस येथील तलावाचे पाणी दूषित झालं आहे. यामुळे तलावातील मासे मोठ्या प्रमाणावर मृत अवस्थेत आढळून आल्याने परिसरात दुर्गंधी पसरली होती. यामुळे तलावाचे पर्यावरणीय संतुलन धोक्यात आलं. तज्ज्ञांच्या अहवालानुसार तलावातील विरघळलेला प्राणवायू कमी झाल्यामुळे माशांचा मृत्यू झाला आहे. पावसाळ्यात आलेला गाळ, शेतातील रासायनिक खते, कीटकनाशके आणि कचरा तलावात मिसळल्यामुळे ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. या निवेदनात शिवसेनेने तहसीलदारांकडे खालील प्रमुख मागण्या केल्या आहेत. तलावातील सर्व मृत मासे तात्काळ उचलून त्यांची योग्य विल्हेवाट लावावी. तलावातील पाण्याचे नमुने तपासून वैज्ञानिक अहवाल सार्वजनिक करावा. शेतातील रसायने व कचरा तलावात जाणार नाही यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करावी. तलाव परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी नियमित स्वच्छता मोहीम राबवावी. या मागण्यांवर तातडीने कार्यवाही न झाल्यास शिवसेना पलूस तालुक्याच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत लेंगरे यांनी दिला आहे. यावेळी प्रशांत लेंगरे यांच्यासह अक्षय होनकळसे, विशाल शिंदे, अक्षय गायकवाड, शांतवन थोरात आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.